एक बाइट अपने वहाँ देने मौलाना साहब दरगाह में चादर डालेंगे बापू के वास्ते, जल्दी ठीक होना। रिकॉर्डिंग हो रहा है।
पैठण नगरीचे माजी नगराध्यक्ष तथा संदीपान पाटील भुमरे यांचे कट्टर समर्थक समजले जाणारे सोमनाथ दादा परदेशी आपल्यासोबत आहेत. दादा, आज बरेचसे माजी आजी नगरसेवक आपल्याकडे आलेले आहेत. आपली त्यांची चर्चा झाली, मीटिंग झाली. सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा की त्यांनी सर्वांनी आपले महायुतीचे उमेदवार विलास बापू भुमरे यांना पाठिंबा दर्शवला आहे. याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
पैठण विधानसभा निवडणूक 2024 महायुतीचे अधिकृत उमेदवार विलास संदीपान पाटील भुमरे यांच्या प्रचारात पैठण शहर व ग्रामीणमधून प्रचंड अधिक अशा मतदारांचा पाठिंबा त्यांच्या पाठीशी आहे. आणि ही निवडणूक जो आहे तो आम्ही विकासाच्या मुद्द्यावर घेऊन जात आहोत, विकासाच्या मुद्द्यावर घेऊन जात आहोत. साहेबांना जवळपास 5 टर्म म्हणजे 25 वर्षापासून ह्या पैठण विधानसभेच्या जनतेनं, मतदाराने त्यांना 5 वेळा निवडून दिलेलं आहे. आणि साहेब 25 वर्षापासून ह्या तालुक्याचं, ह्या शहराचं प्रतिनिधित्व करतात आणि त्याच जनतेच्या आशीर्वादामुळं साहेब आज कॅबिनेट मंत्री झाले, त्याच्यानंतर साहेब पालकमंत्री झाले आणि सर्वांच्या आशीर्वादाने साहेब छत्रपती SAMBHAJINAGARचे खासदार झाले. या माध्यमातून या पैठण तालुक्यात अनेक विकासाचे कामं झालेली आहे, अनेक योजना साहेबाच्या माध्यमातून बापूच्या प्रयत्नामुळे इथं झालेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे साहेब 25 वर्षाचे म्हणजे एवढे पालकमंत्री, त्याच्यानंतर कॅबिनेट मंत्री, खासदार झाले असूनसुद्धा विलास बापू असतील हे त्यांच्या ग्रामीणची नाळ जुळलेली आहे. आजही त्यांचे जमिनीवर पाय आहे. प्रत्येक साहेबांनी, विलास बापूने प्रत्येक धर्मीय सर्व जाती धर्मांना सर्वांना समान न्याय देण्याचा त्यांनी त्यांचा प्रयत्न असतो. आणि त्याचबरोबर साहेबांनी कुठलाही मतभेद कधी आत्तापर्यंत केलेले नाही. पैठण शहरात अनेक विकास कामे झालेली आहे. तर आम्ही सर्व इथं पैठण शहरातले नागरिक असून, मतदार असून ह्या प्रसंगी मी शहराबद्दल बोलू इच्छितो की साहेबाच्या माध्यमातून संत ज्ञानेश्वर उद्यान अनेक वर्षापासून बंद पडलेलं उद्यान आज साहेबाच्या माध्यमातून व विलास बापूच्या प्रयत्नामुळे आज उद्यानाचं जवळपास 180 149 कोटीचं निधी, त्याचं टेंडरसुद्धा मंजूर झालेलं आहे. आणि या अगोदर DPDCमधून साहेबांनी 20 कोटी रुपये खर्च करून उद्यान आता निवडणुकीच्या नंतर आचारसंहितेमुळे चालू करता येत नाही, पण हे लगेचच जे काही सध्या काम झालेलं आहे तर उद्यान लवकरात लवकर चालू होईल. पैठण शहरात धरण असूनसुद्धा आज पैठण शहरात पिण्याच्या पाण्याची गंभीर टंचाई आहे. त्यामुळे साहेबांनी जवळपास 55 कोटीचं निधी या पैठण शहराचं पाणीपुरवठ्यासाठी समांतर पाईपलाईनसाठी दिलेली आहे आणि आज 23 वार्डाच्या प्रत्येक ठिकाणी हे काम पूर्ण म्हणजे चालू आहे आणि येत्या एक 5-6 महिन्यामध्ये हे पिण्याचं सुरळीतपणा आणि भरपूर स्वच्छ आणि भरपूर पाणी या शहराच्या नागरिकांना मिळणार आहे. आणि या शहरामध्ये आता नाट्यगृह आता बघतोय आपण पोलीस स्टेशनसमोर असं भव्य दिव्य नाट्यगृह चालू आहे. तिथं जवळपास 20 कोटीचं निधी साहेबांच्या माध्यमातून आलेला आहे. आणि पंचायत समितीजवळच एक प्रशासकीय इमारत उभी होते, जेणेकरून एकाच छताखाली सर्व प्रशासकीय कार्यालय एकाच ठिकाणी येईल, जेणेकरून जनतेला इकडं तिकडं जाण्याची गरज पडणार नाही. त्याचबरोबर पैठण शहरामध्ये आज जिल्हा सत्र न्यायालय आहे, ती बिल्डिंग संपूर्ण झालेली आहे, त्याचं फर्निचरसुद्धा झालेले आहे. आता लवकरात लवकर जिल्हा सत्र न्यायालयसुद्धा इथं सुरू होणार आहे. 100 खाटाचं दवाखाना घाटी दवाखान्याचं आहे, ते सुद्धा ते काम मार्गी लागलेलं आहे. शहरात प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं साहेबांनी प्रयत्न केलेले आहे. मग त्यामध्ये आता मुस्लिम समाज बांधवाचं 2019मध्ये साहेबांनी आम्ही नेहरू चौकामध्ये एक कॉर्नर बैठक घेतली असता त्या ठिकाणी मुस्लिम बांधवाची काही मागण्या होत्या, त्या मागण्या आम्ही त्यांनी मागणी होती का या नेहरू चौकामध्ये शादीखाना झाला पाहिजे, गंजे लष्कर झालं पाहिजे, मौलाना साहेब दर्गा झाला पाहिजे. तर या साऱ्या ज्या काय मागण्या होत्या त्या साहेबाच्या माध्यमातून पूर्ण झालेल्या आहेत. जवळपास 2 कोटीची निधी शादीखान्यासाठी दिलेले. त्याचबरोबर मौलाना साहेबची मागची भिंत जी आहे पूर्वेकडची पडली, त्यासाठी 1 कोटी दिलेले, 30 लक्ष रुपये शिवशोभीकरणासाठी दिलेले. त्याच्यानंतर जे जो समोरचं गंजे लष्करला 70 लक्ष रुपये दिलेली आहे. अशा अनेक समाजाला, प्रत्येक समाजाला, मग ब्राह्मण समाज असेल, गौली समाज असेल, तो न्हावी समाज असेल, परदेशी समाज असेल, प्रत्येक दलित असेल, मातंग असेल, प्रत्येक समाजाला न्याय देण्याचा साहेबांनी प्रयत्न केलेला आहे. आणि त्यानुसारच पैठण शहरामध्ये मग छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, भारतरत्न डॉक्टर आंबेडकर पुतळा असेल, त्याच्यानंतर थोर पुरुषाचे मग अण्णाभाऊ साठे असतील, अहिल्याबाई होळकर असतील, हे सारे अनेक थोर पुरुषाच्या पुतळ्याचं सुद्धा काम आज साहेबाच्या माध्यमातून होत आहे. आणि पैठण शहरातले प्रत्येक कार्यकर्ते, प्रत्येक समाज आज साहेबाच्या आणि विलासबापूच्या माध्यमात त्यांच्या पाठीमागे आहे. त्याचं कारणही तसं आहे का त्यांनी प्रत्येकाला दिलेला शब्द पाळणारा नेता म्हणून आज भुमरे साहेबाची ओळख या तालुक्यामध्ये, या शहरामध्ये आहे, किंबहुना जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यात आहे. आणि निश्चितच येणाऱ्या 20 तारखेला आणि त्याचबरोबर आम्ही सर्व पैठण शहरातील सर्व महायुतीचं सर्व कार्यकर्त्यांनी आम्ही जवळपास पैठण शहराच्या 23 वार्डात प्रत्येक ठिकाणी डोर टू डोर जाऊन आम्ही रॅल्या काढलेल्या, प्रत्येका मतदारापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. आणि प्रत्येक ठिकाणी आजही आम्ही दिनांक 16 तारखेपासून तर मतदान 20 तारखे प्रत्येक वार्डामध्ये आमचं काम चालू आहे. महिला आघाडीचंसुद्धा आमचं चांगल्या पद्धतीनं काम चालू आहे. निश्चितच येणाऱ्या 20 तारखेला आम्ही प्रचंड अधिक मताधिक्याने जनता विलास बापू भुमरे यांना निवडून दिले जाणार आहे, यात काही शंका नाही.
आणि 100% विलास बापूच निवडून येतील अशी जनतेच्या वतीनं मी सांगतोय, कारण जनताच आज बापूच्या मागं, साहेबाच्या मागं आहे, जनता खुश आहे आणि त्यामुळं निश्चितच विजय हा बापूचाच आहे.
माजी नगरसेवक अजिम कटारे आपल्यासोबत आहेत. अजिम कटारे साहेब, आपण बऱ्याचशा माजी आजी नगरसेवकांसह उमेदवार विलासबापू भुमरे यांना पाठिंबा जाहीर केला आहे आणि पैठणचे माजी नगराध्यक्ष सोमनाथ परदेशी यांच्याशी आज चर्चा करून आपण हा निर्णय घेतला, याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
आज निवडणुकीच्या वातावरणामध्ये एक एवढाच सांगू इच्छितो की 2019मध्ये आम्ही हे पूर्ण जे टीम आहे आमची, हे पूर्ण टीमने 2019मध्ये संदीपानजी भुमरे साहेब यांना पाठिंबा जाहीर करून मनमोकळेपणाने व खुला त्यांचा काम केला होता आणि त्यांचा निवडणुकीत काम करून त्यांना विजय प्राप्त होण्यासाठी खूप प्रयत्न केले होते. नंतर ते विजय प्राप्त झाले आणि निवडून आले. नंतर आमच्या सर्वांनी त्यांना खूप प्रयत्न केले होते. तर तेव्हा आम्ही त्यांना मागणी केली होती की साहेब, निवडून आल्यानंतर तुम्ही आम्हाला शादीखानासाठी निधी द्या व आम्हाला कब्रस्तानसाठी निधी द्या व आमचे पाणीचे टाकीचे जे प्रश्न आहे ते सोडवा व आमचे पाईपलाईनचे आणि आमचे रस्त्याचे जे प्रश्न आहे ते तुम्ही सोडवावे. तर साहेब 2019मध्ये निवडून आल्यानंतर त्यांनी आम्हाला सर्व चौथ्याच दिवशी फोन लावून कळविले की तुम्हाला शादीखान्यासाठी मी निधी मंजूर केली. त्यांनी पहिली मजल्याची निधी मंजूर केली, नंतर मिनिस्टर झाल्यानंतर दुसरी मजल्याची निधी मंजूर केली, कब्रस्तानसाठी निधी दिली, रस्त्यांसाठी निधी दिली, आमचे पाईपलाईन झाली, तिथं पाण्याची टाक्या उभारण्यात आले. म्हणजे आमच्या भागातील जे जे विकसित भाग होत नव्हता ते विकास त्यांनी केला. तर आम्हाला समाधान झाला की 2019मध्ये त्यांनी दिलेला शब्द पाळला व विकासाच्या मुद्द्यावर आम्ही त्यांना पाठिंबा दिला होता आम्ही सर्वांनी. मग आम्ही त्यांना 5 वर्ष अनुभवलं. 5 वर्षात त्यांनी आमचे प्रत्येक काम केले, त्यांनी आमच्या भागात प्रत्येक विकास केला. नंतर त्यांनी कोणाला जर शिफारस करायची असेल तर शिफारशी केल्या, त्यांचे पत्र दिले. कोण गोरगरिबांना जर पत्र लागत असेल कशा कशा कामासाठी, कोणाचे जर फोन कॉल कोणा अधिकाऱ्याला लावायचे असतील तर भुमरे साहेबांनी फोन लावून दिले. म्हणजे 5 वर्षाच्या अनुभवात आम्हाला कुठेही त्यांनी टाळलं नाही किंवा आम्हाला दूर केलं नाही, उलट त्यांनी आम्हाला जवळ केलं. मग आम्हाला असं वाटलं की त्यांना आम्ही सर्व मुस्लिम समाजाची गरज आहे, म्हणजे ते आम्हाला जवळ करतात. जर ते आम्हाला दूर केलं असतं तर मग आम्ही त्यांच्या दिवशी दूर गेलो असतो. त्यांना जर असं वाटलं असतं की मुस्लिम समाज आपल्याला नको, तर 5 वर्षात आम्ही जर आम्हाला असा अनुभव आला असता तर आम्ही आज त्यांच्या पाठीशी राहिलो नसतो. पण आम्हाला 5 वर्षात हे अनुभव आला की आम्हा सर्व मुस्लिम समाजातील सर्व पुढाऱ्यांना, सर्व नेत्यांना, आमच्या भागातील सर्व कार्यकर्त्यांना, शहरातील त्यांनी स्वतः बोलवून आम्हाला रिस्पॉन्स दिलं.
सर्व
प्रत्येक वेळी त्यांनी आमच्या कामाविषयी सांगितलं, काय तुमच्या वार्डात काम आहे, काय तुमच्या प्रभागात काम आहे, तुमच्या समाजाची काय समस्या आहे, त्यांनी जाणून घेतली. जर कोणी नेता जर निवडून आल्यानंतर जर ते सर्व आमची समस्या जाणून घेत असेल, आम्हाला दूर करत नसेल, आमच्यासोबत कोणताही जातीवाद करत नसेल तर मग अशा माणसाला आम्ही का निवडून द्यावा दुसऱ्यांदा? तुम्ही जर एखादी कोणती कंपनीचा इन्शुरन्स फाडताय, ते इन्शुरन्स जर आपल्याला क्लेम परफेक्ट भेटत आहे तर मग दुसऱ्या कंपनीच्या इन्शुरन्स कशाला फाडायचं? आम्ही तेच कंपनीच्या इन्शुरन्स यावेळी रिन्युअल करत आहोत. म्हणजे आम्ही त्यांचा मुलगा विलास बापू भुमरे यांना 20 तारखे होणारा जे मतदान आहे त्यासाठी आम्ही खुला पाठिंबा जाहीर करतो. का की त्यांचा जे अनुभव आहे, बापूचा पण आम्हाला अनुभव आलेला आहे 5 वर्षात. बापूंनी कधी जातीभेद केलेला नाही आहे, भुमरे साहेबांनी कधी जातीभेद केलेला नाही आहे. ते सर्व समाजाला सोबत घेऊन सर्व समाजाचा विकास करू लागले. मग अशा जर माणसं आपल्या तालुक्यात जन्मलेली आहे आणि असे माणसं पाठीमागे आपल्याला उभं राहावं लागेल. जे माणसाचं नाव आज पूर्ण महाराष्ट्रात आहे, संदीपान भुमरे हे नाव पूर्ण महाराष्ट्रात गाजलेलं आहे. जर हा नाव जर पुढे जात असेल तर ह्या नावाला आता यानंतर विलास भुमरे हे निवडून येईल आणि निश्चित मिनिस्टर होईल. तर त्यासाठी जर महाराष्ट्राचं नेतृत्व जर करण्याची ताकद जर आपल्या तालुक्याच्या नेत्यामध्ये असेल तर त्या नेत्याच्या पाठीमागे निश्चितच आम्ही खंबीरपणे उभे आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत आम्ही त्यांच्यासोबत आहे. 20 तारखेला आम्हाला सर्वांना एक विनंती करायची आहे की सर्वजण 20 तारखेला विलास संदीपानजी भुमरे साहेब यांना मतदान करून जास्तीत जास्त मतांनी विजयी करेल.
आपले खूप खूप आभार, धन्यवाद. माजी नगरसेवक रफिक कादरी आपल्यासोबत आहेत. आपण विलास बापू भुमरे यांना जाहीर पाठिंबा जाहीर केलेला आहे. आपलं काय म्हणणं आहे याबद्दल?
2019मध्ये आम्ही सर्वप्रथम संदीपान भुमरे पाटील यांचं काम केलं आणि काम केल्यानंतर आमच्या समाजाने जे जे मागण्या त्यांच्यासमोर ठेवल्या होते ते पूर्ण मागण्या त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत. म्हणूनच आज आम्ही सर्व सौखुशीने विलास पाटील भुमरे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत. आता मला हे सांगायचं की चालू गाडीमधून उतरायचं आणि बंद गाडीमध्ये जाऊन बसायचं हे कोणी करत नसतं. म्हणूनच आम्ही आता हे ठरवलेलं आहे आणि मुस्लिम समाजाने सुद्धा हे ठरवलेलं आहे. मुस्लिम समाजातील अनेक कार्यकर्ते संदीपान भुमरे पाटील व विलास पाटील भुमरे यांच्याबरोबर जुळलेले आहेत आणि आम्ही 100% त्यांचंच काम करू. विजय तर त्यांचा नक्की होणारच आहे. मौलाना दर्गाचा सर्वात मोठा महत्त्वाचा विषय होता. तिथे पायऱ्या व्यवस्थित नव्हते, दर्गेचे खूप हाल झाले होते. त्यावेळेस संदीपान भुमरे पाटील यांनी त्यांच्या स्वतःच्या निधीतून 40 लाख रुपये त्या पायऱ्या आणि तेथला सुशोभीकरणासाठी दिले. त्यानंतर मागच्या भिंतीसाठी 1 कोटी रुपये निधी दिला. असे अनेक कामं त्या भागात त्यांनी केलेले आहेत. चिश्त्या कॉलनी म्हणून तिथे सगळी पाईपलाईन केलेली आहे. ज्या ज्या भागात अडचण होती आमच्या मुस्लिम भागात, त्या भागात त्यांनी काम केलं. 1995पासून संदीपान भुमरे पाटील यांचा आम्ही राजकारण प्रवास पाहत आहोत. कधी गावामध्ये कुठलाही जातीभेद नाही, कोणत्याही जातीशी त्यांना काही घेणं देणं नाही, फक्त मानवजात हीच आपली सेवा असं समजून ते प्रत्येक वेळेस प्रत्येक कार्यकर्त्याचं काम करतात. म्हणूनच आम्ही त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहोत. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
आपले सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद.